संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील माळेगाव पठार येथील रहिवासी असलेल्या 13 वर्षीय विद्यार्थिनीचा सायकलवरून पडून दुर्दैवी मृत्यू झाला. ही घटना 25 सप्टेंबर रोजी सायंकाळच्या सुमारास घडली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सचिन बाबासाहेब भोर हे माळेगाव पठार येथील रहिवासी असून शेती व्यवसाय करतात. त्यांना एक मुलगा व एक मुलगी असून ते आंबी खालसा येथे शिक्षण घेण्यासाठी जात होते. सिद्धी ही इयत्ता सहावीच्या वर्गात शिक्षण घेत होती. बुधवारी सायंकाळी 5 वाजता शाळा सुटल्यानंतर सिद्धी व तिचा भाऊ स्वराज सायकलवरून माळेगाव पठार येथे आपल्या घरी चालले होते. मात्र सायकल खड्ड्यात आदळल्याने दोघेही भाऊ बहीण खाली पडले. यात सिद्धीला गंभीर मार लागला तर स्वराज हा किरकोळ जखमी झाला. तातडीने तिला खाजगी रुग्णवाहिकेतून संगमनेर येथील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान तिची प्राणज्योत मालवली. या प्रकरणी संपत बाळासाहेब भोर यांच्या खबरीवरून घारगाव पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर पुढील तपास police head constable Rajendra Korde हे करत आहेत. दरम्यान शिक्षण घेणाऱ्या चिमुरडीचा सायकलवरून पडून दुर्दैवी अंत झाल्याने संपूर्ण पठार भागातून हळहळ व्यक्त केली जात आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, माळेगाव पठार.